सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती खानापूर शहरात अत्यंत उत्साहात साजरी. भारत देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती संपूर्ण भारत देशात एकता दिवस म्हणून साजरी केली जाते. हा दिवस भारताच्या एकता, अखंडता आणि राष्ट्रीय एकजुटतेचे प्रतीक असून स्वातंत्र्यपूर्व काळात भारतातील 562 संस्थानांना एकत्रित करून आधुनिक एकसंघ भारताची पायाभरणी करणाऱ्या लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलांच्या अद्वितीय कार्याला या निमित्ताने अभिवादन करण्यात येते. यावर्षी त्यांच्या 150व्या जयंतीचे औचित्य साधून खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी तर्फे दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी 10 वाजता खानापूर शहरात पदयात्रा आणि एकता रॅलीचे आयोजन करण्यात आले.
आज आपल्या खानापूर तालुक्याच्या वतीनं ज्या युवा वर्गानं भारतामध्ये एकच संदेश, आम्ही एक राहिलो पाहिजे, विविध जाती धर्मामध्ये जर भारत लोकांमध्ये बाटला असेल तर सुद्धा आम्ही सख्खे भाऊ भाऊ प्रमाणे इथं राहिलं पाहिजे, ह्या आपल्या छोट्याशा कार्यक्रमातून तुम्ही संदेश दिला, त्याच्याबद्दल तुमचं मी सर्व या विद्यार्थी वर्गांचं धन्यवाद देतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे बेळगाव जिल्हाध्यक्ष आमचे श्री सुभाष पाटील साहेब इथं उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी स्वागत आणि अभिनंदन करतोय. तसेच खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार, आमचे नेते श्री विठ्ठलराव सोमण्णा हलगेकर साहेब इथं उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत व अभिनंदन करतोय. तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष श्री बसवराज सानिकोप इथं उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आणि अभिनंदन करतोय.
रॅलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे बेळगाव ग्रामीण अध्यक्ष श्री सुभाष पाटील, आमदार श्री विठ्ठलराव हलगेकर, तालुका अध्यक्ष श्री बसवराज सानिकोप, जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रमोद कोचेरी, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष श्री पंडित ओगले, श्री गुंडू टोपिनकट्टी, श्री मल्लप्पा मारिहाळ, खानापूर शहर अध्यक्ष ॲडव्होकेट श्री चेतन अरुण मणेरीकर, माजी तालुका अध्यक्ष श्री संजय कुबल, महाशक्ती केंद्र प्रमुख प्रशांत लक्केबैलकर, युवा मोर्चा अध्यक्ष श्री किशोर हेब्बाळकर, जिल्हा कार्यदर्शी सौ धनश्री सरदेसाई, वरिष्ठ नेते श्री सदानंद पाटील, महिला मोर्चा अध्यक्ष सुनीता पाटील, राहुल आळवणी, गोपाळ भेकणे, सदानंद माशेकर, पुंडलिक अंधारे आणि बहुसंख्य कार्यकर्ते तसेच शांतिनिकेतन पब्लिक शाळेचे विद्यार्थी, शिक्षकवर्ग बहुसंख्येने सहभागी झाले होते. श्री बसवेश्वर सर्कल, जांबोटी क्रॉस येथून एकता रॅलीचा प्रारंभ झाला. पुढे शिवस्मारक सर्कल येथे शांतिनिकेतन शाळेच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. खानापूर शहरातून रॅली पुढे जाऊन पारिशवाड क्रॉस येथे रॅलीची सांगता झाली. एकंदरीत अत्यंत उत्साहात रॅली संपन्न झाली.